हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास हरतालिका व्रत कथा सादर करीत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शांतपणे ऐकावा आणि पाहावा. शेवटी कथेचा सारही मी यामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, एक दिवस शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसून वार्तालाप करत होते. तेव्हा पार्वतीने महादेवाला विचारलं की हे नाथ, सर्व व्रतांत सर्वोत्कृष्ट व्रत कोणते आहे, ज्यामध्ये पूजाविधी कमी व सोपी पण फळ मात्र अफाट आणि कायम स्वरूपाचे असावे? असे एखादे व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा महादेव प्रसन्नतेने म्हणाले, जसा सर्व नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, सर्व ग्रहात सूर्यग्रह श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, सर्व देवात भगवान विष्णू श्रेष्ठ आणि सर्व नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ व पवित्र, त्याप्रमाणे सर्व व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. कारण या श्रेष्ठ व्रताच्या आचरणानेच तू मला मागील जन्मी प्राप्त केलेस. या व्रताची पूर्ण कहाणी मी तुला आता सांगतो, तेच तू लक्ष देऊन ऐक. आपली वेडी कन्या पार्वती कोणाला द्यावी अशी चिंता करत असतानाच हिमालयासमोर नारद ऋषीमुनी हिमालयासमोर प्रकट झाले. हिमालयाने त्यांचे चांगले आदरातिथ्य केले व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या पार्वती आता उपवर झाली आहे. ती भगवान विष्णूला द्यावी, या जगाचे पालनहारीस तिच्यासाठी योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने या संबंधास मान्यता दिली. नारद मुनी मोठ्या आनंदाने नारायण नारायण म्हणत तेथून थेट भगवान विष्णूकडे गेले. त्यांना ही वार्ता ऐकवली आणि भगवान विष्णू या नारद मुनींच्या वार्तेने नारदांच्या भोळेपणावर थोडे हसले.
नारद मुनी गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली, पण ती गोष्ट तुला आवडली नाही. तुला वडिलांचा भयंकर राग आला. आपल्या मैत्रिणींना सदर नावडती वार्ता सांगितली तेव्हा तुझा ठाम निर्णय तू आपल्या मैत्रिणीजवळ बोलून दाखवलास. महादेवा वाचून मला परपुरुषाचा विचार देखील करायचा नाही. आपण माझ्या सखी सोबती आहात, तेव्हा आपणच यावर काय ते उपाय सांगावा. तेव्हा पार्वतीनेच या राजवैभवाचा शीघ्रतेने त्याग करण्याचे ठरवले आणि वडिलांच्या नकळत आपल्या सख्यांसोबत या राजविलासाचा शेवटी तिने त्याग केला. माझ्यावरच्या प्रेमाने तू वेडी झालीस, पिसी झालीस, रानावनात मला शोध शोधू लागलीस. काही काळाने तू हिमालय पर्वतावर मोठं तप केलंस. अनेक वर्ष तर झाडपाला, फळे, कंदमुळे खाऊन आपले पोट तू भरत होतीस. थंडी, पाऊस, ऊन, वारा सर्व काही सहन करत होतीस. मग तुला एकदा तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक तिच्या काठावर एक गुहा होती. त्या गुहेत जाऊन तू दिवस रात्र उपवास केलास. तिथं माझं शिवलिंग स्थापन केलंस. त्यात आपला प्राण ओतलास. विधिविधानानुसार रुद्राभिषेक केलास. मला फळे अर्पण केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. माझ्या ध्यासानं रात्री आपल्या मैत्रिणीसह जागरण केलंस. तुझ्या समर्पण भावानं मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न झालो आणि तुझ्यासमोर साक्षात प्रकट झालो. तुला सगुण साकार दर्शन दिलं आणि इच्छितवर मागण्यास सांगितलं. तुम्हीच माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. शेवटी तुझी मनोकामना मी मान्य केली आणि मी तेथून गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी परत एकदा आपली मनोकामना शिवलिंगासमोर बोलून दाखवलीस. तू शीघ्र फळा प्राप्ती व्हावी अशी विनंती केलीस. हीच उत्तरपूजा समजून ती सर्व व्रतपूजा विसर्जन केलीस नदीमध्ये. मैत्रिणीसह त्यांचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले तुला शोधत शोधत. त्यांना तुझ्या इकडं पळून येण्याचं कारण अखेर आता कळलं. तुझा असा अवतार पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले. मग तू सर्व हकीकत वडिलांना सांगितलीस. त्यांनी तुला परत राजवाड्यात येण्यास सांगितलं. माझा विवाह महादेवाशी करून देणार असाल तरच मी आपल्यासोबत येते. शेवटी आपल्या वडिलांना तू वचनात बांधून घेतलंस. तुला मलाच देण्याचं वचन दिलं. हिमालय तुला घरी घेऊन गेला. मग पुढे काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुझ्या वडिलांनी मला विधिवत तुला अर्पण केली, कन्यादान केलं.
अशी या व्रतानं पार्वती तुझी इच्छा पूर्ण झाली. तू केलेल्या या व्रतालाच सारा संसार आज हरतालिका नावाच्या व्रताने ओळखते ओळखतो किंवा ओळखेल. या व्रताचा विधी मी तुला आता सांगतो आहे. हे व्रत माझ्या ठिकाणी प्रेम असलेल्या प्रत्येक स्त्रीला करता येईल. त्यांना ज्या ठिकाणी हे व्रत करायच करावायचं ठरवलं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, पुढं रांगोळी घालून पार्वतीसह वाळूचे शिवलिंग स्थापन करावं. ब्राह्मण देवताकडून प्राणप्रतिष्ठेसह षोडोपचारांनी पूजा करावी. मनोभावे त्यांचीच सेवा करावी. या संसारातील इच्छित वधूला शिवासमान पती मिळावा अशी प्रार्थना करावी. नंतर या हरतालिका व्रतासंबंधीची ही कहाणी पठन व श्रवण करावी व रात्री शिवस्तुती करत जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक त्याचं नाहीसं होतं. मनोवांछित राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कुमारिकांना माझ्या समान पती प्राप्त होतो. शेवटी हजर सर्व स्त्रियांना यथाशक्ती वाण द्यावं, त्यांची ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि या व्रतपूजेचं विसर्जन करावं. आपली इच्छा पूर्ण होताच पंडितामार्फत या व्रताचे यथासांग विधिविधानानुसार उद्यापन देखील करावे. ही साठ उत्तराची साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे तोंडी सुफळ संपूर्ण. धन्यवाद. हरि ओम शिवा महादेवा.